सरळ कपारी दिसते भाई, जबरदस्त असा नाईन्टी डिग्री दिसतोय कडा. हात लावून बघितलं तर एकदम थंड तोफा आहेत. जगदीश्वराच्या मंदिरापासून आणि समाधीपासून आपण आलो आणि आता जाऊ आपण बाजारपेठेमध्ये एंट्री करू. तर मित्रांनो आपण बघत आहात शिवकालीन बाजारपेठ आणि रचना अशी काही होती त्या काळची. सर्व जे गॅप आहेत, खोल्या खोल्या टाईप आहेत, त्या एकाच प्रकारच्या आहेत, एकाच रचनेच्या आहेत. तर अशी होती बाजारपेठ. मित्रांनो ही आहे बाजारपेठ आणि बाजारपेठेच्या समोरच या ठिकाणी बघू शकता हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. मित्रांनो या बाजारपेठेमधून पुढे आल्यानंतर उजव्या साईडने उजव्या हातावर या ठिकाणी शिकाई देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी हा आहे हत्तीखाना. ही राहिली बाजारपेठ. चला आता पुढे जाऊ दरबाराकडे. आता आपण जाऊ इकडे या पायऱ्या चढून. तर मित्रांनो आपण पायऱ्या चढून वर आलो आणि पोहोचलोय आता नगारखान्याच्या एंट्रन्समध्ये. तर हा भला मोठा बुलंद दरवाजा आहे नगारखान्याचा. तर चला आतमध्ये जाऊ आता. आणि समोरच तिकडे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. तर असा काही भला मोठा प्रशस्त असा नगारखाना आहे हा बघा. तर हा आहे नगारखाना. आपण आता इकडून जाऊ पुढे. पुढे पण आहेत, पुढे गंगासागर तलाव आणि राजदरबार तो एरिया आहे पुढे. तर हा पूर्ण एरिया बघत आहात, ह्या एरियाला मेघडंबरी असं नाव आहे आणि ह्या बाजूने गंगासागर तलाव आणि समोरच हा बुरुज. तर आता इथं जाऊ आपण, बघू काय आहे. ओ, तर या ठिकाणी आपल्याला भुयारी मार्ग दिसलाय. ऑफकोर्स गाईज काही प्रॉब्लेममुळे आपण गाईड घेऊ शकलो नाही.
हम्म.
सजवलेला प्रतिबिंब एकदा सायंकाळी अंधार पडला की तो दिव्यांचा उजेड आणि भरलेल्या गंगासागरामध्ये पाण्यामध्ये प्रतिबिंब देण्याचं त्यावेळी या राजांचा वैभव कसा.
हो.
आणि समोर चौकोनी विटेचा रूम, राजाचं वाटतं पाहिजे तुम्ही आतमध्ये येत होता, एंट्री करत होता, तो तो रूम आहे. रूमला टाक्सर म्हणतात. टाक्सर म्हणजे आताची आपली रिझर्व्ह बँक. राजांच्या स्वतःच्या चार करन्स्या, शिवराई, मुद्रा, घोर आणि नाणी.
तर मित्रांनो ही आहे गुप्त खोली. तर जाऊ आता आतमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्त चर्चा करण्याचे ठिकाण, तर ते हे आहे. पूर्णपणे काळोख आहे गाईज. हो, हा आहे तलघर. हा बघा,
बाय. सपोज तुम्हें इमेजिन करना है यहाँ पे तुम्हें बंद करके गए.
बापरे, जबरदस्त आता तळघर आहे. चला तिकडं मेघडंबरी एरिया आणि हा राजवाडा. तर आता आपण पुढे अजून चाललोय, बघू पुढे काय आहे. इतिहास तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, माहीत नसेल तर इथे या, गाईड करा आणि पूर्ण इतिहास समजून ना घ्या. काश हम भी गाइड ले सकते, बट लेकिन हमारे पास उतना खर्चा नहीं है गाइस, बस. तर हा आहे राणी वसा. तर इथं थोडा काही माहिती दिलेली आहे, प्रत्येक ठिकाणची अशा दगडावर माहिती दिलेली आहे पाषाणावर. तर हा आहे राणी वसा एरिया. चला आता जाऊ पुढे. आपल्याला लवकरच पूर्ण एरिया कव्हर करावा लागेल, आपली चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे. तर आता आत आतमध्ये आपण जाऊ आणि या ठिकाणी आहेत शिवकालीन शौचालय. हे बघा, इथे दोन आहेत, चार, आणि इकडे असे काही आहेत शिवकालीन शौचालय. अशी काही रचना होती शिवकालीन शौचालयाची. ओके, तर चला आता जाऊ पुढे हिरकणी बुरुजाकडे. असा काही नजारा आहे बाहेरून. तिथून उतरून आम्ही खाली आलो आणि असा काही व्ह्यू आहे हा बघा. आणि आजूबाजूला एवढी घरं वगैरे बांधलेली आताची आताची. आम्ही तर पायऱ्या चढून वर आलो. जर असं म्हटले जाते तर पायरी मार्गाने आलं तर चांगला इतिहास कळतो, सगळं काही बघायला मिळतं व्यवस्थित. आणि रोपवेचा रस्ता आहे तीन ते चार मिनिटाचा बस. आणि हा असा पायरी मार्गाने आला तर आपल्याला सावकाश आला सगळं बघत व्यवस्थित तर दीड तास लागू शकतो किंवा एक तास लागू शकतो. चला आता आपण जाते पुढे हिरकणी बुरुजाकडे. तो एक आपण पॉईंट एक्सप्लोअर करू. ही पाटी दिलेली आहे हिरकणी बुरुजाची आणि इथूनच जाऊ आपण हिरकणी याच वाटेने पायवाटेने आपण जाऊ हिरकणी बुर्जाकडे आणि इथून दिसणारा राजवाड्याचा रायगडाचा असा काही व्ह्यू. तर मित्रांनो तुम्ही स्वतः या आणि अनुभवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि Raigad. तर मित्रांनो हिरकणी बुर्जाकडे येता येता आपल्याला एक अजून तलाव बघायला मिळाला आहे, तो हा आहे. चला पुढे उतरू अजून पुढे हे hirkani buruj. आपण चाललोय हिरकणी बुरुजाकडे आणि आपल्याला भेटल्यात कातलात खोदलेल्या ह्या पायऱ्या. माझा मित्र मागून येतात, vinod Gorat Vlogs मागून येतो. आणि गायज माझ्या व्हिडिओमध्ये त्याला बघत असाल तर जा आणि vinod Gorat Vlog सर्च मारा आणि त्याचासुद्धा व्लॉग बघा, त्यांनी कसा बनवलाय तो. hirkani buruj सावधान खतरा डेंजर, पुढे जाणे धोक्याचे आगे जाना जानलेवा हो सकता है, पर तुमच्यासाठी धोका आम्ही घेऊ शकतो. ओके, तो खाली तिथं आहे बुरुज आणि आपण वरच्या साईडनं आलोय सरळ. तर आता खाली उतरायला लागेल अजून. या ठिकाणाहून उतरलं तर आपल्याला या लहान पायवाटेने इकडे समोर जायचं आहे हिरकणी बुरुजाकडे. आम्ही गलत गेलेलो, ते वरून तो दिसत होता, पण आता आपल्या इकडनं जाऊ. चला, सो आलो आपण हिरकणी बुरुजावर. तर त्याचा इतिहास तर तुम्हाला माहितीच असेल, एका आईचा पूर्ण इतिहास या बुरुजामागे आहे. तर या ठिकाणी बघू शकता तोफा ठेवलेल्या आहेत. वाव, ओ my God, इथे काहीतरी बांधकाम चालू आहे. नाईंटी डिग्री असलेला हा बुरुज एक माता आपल्या बाळासाठी उतरून गेली. कशी काय उतरली? सरळ कपारी दिसते भाई, जबरदस्त असा नाईंटी डिग्री दिसतोय कडा. तर मित्रांनो हा आहे बुरुज या गडाचा आणि गडावर जाण्यासाठी हा दरवाजा आहे ज्याचं नाव आहे पालखी दरवाजा. तर हा असा काय आहे. हा राहिला गंगासागर तलाव. याचे पाणी तर एकदम मस्त दिसतंय, निळेशार. तर रायगडावर हे पिण्याचं पाणी असेल. तर मित्रांनो बहुत जबरदस्त पद्धतीने होऊ शकेल तेवढा आपण गड एक्सप्लोअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बस एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये, Raigad दर्शनमध्ये एवढंच. जे काही महत्त्वाचे पॉईंट्स होते जेवढे कव्हर करता आले तेवढे आपण कव्हर केले. तर मित्रांनो विशेष मेन म्हणजे थोडा रेकॉर्डिंगचा इश्यू झाला, सो त्याच्यामुळं आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तर कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा, शेअर करा आपल्या मित्रांमध्ये आणि भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.